नमस्कार रसिक श्रोते हो, मी Shabdsakhi सौ गीतांजली संदीप शिंपी पुन्हा एकदा आपणा सर्व रसिक श्रोत्यांचे माझ्या Shabdsakhi Gitanjali Shimpi या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करते. आणि एक सुंदर अशी छान अशी कविता घेऊन आलेली आहे की जी लहान मुलांना खरंच खूप आवडते. एक सुंदरसा नाद, शब्दचमत्कृती, लयबद्ध अशी ही कविता म्हणताना एक सुंदर असा नाद निर्माण होतो आणि मुलांनाही ती कविता खूप आवडते. सादर करत आहे कविता या बालांनो या रे या. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा. स्वस्त बसे तोची फसे, नवभूमी दाविन मी, या नगराला लागुनिया, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा. खळखळ मंजुळ गाती झरे, गीत मधुर चहूबाजू भरे, जिकडे तिकडे फळे फुले, सुवास पसरे रसही गळे. परजांचे सोन्याचे तेरावे हेरावे, तर मग कामे टाकुनिया, नवी बघाया ही दुनिया. या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा. पंख पाचूचे मोरांना, टिपती पाखरे मोत्यांना, पंख फडकती घोड्यांना, मौज दिसे ही थोड्यांना. चपल गती हरिण किती देखावे देखावे, तर मग लवकर धावूनिया, नवी बघाया ही दुनिया. या बाळांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा. स्वस्त बसे तोची फसे, नवभूमी दाविन मी, या नगराला लागुनिया, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. धन्यवाद.